नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
मोदीजींच्या परिवारामध्ये येत नाहीत का? त्यांनाही न्याय मिळालेला नाही. मी काल वर्ध्याच्या दौऱ्यावर होते परवा दिवशी, तेव्हा वर्ध्याच्या दौऱ्यावर काही लोक भेटायला आले होते. वर्धा बुलढाणा समृद्धी महामार्गावर जो अपघात झाला, या अपघातामध्ये पंचवीस ते तीस लोक मृत्युमुखी पडले, ज्यांचे मृतदेहही ओळखता येत नव्हते. आणि त्यावेळेला सरकारने त्यांना पंचवीस लाख रुपये प्रत्येकी देऊ केले होते. मात्र त्यातल्या कुणालाही पंचवीस लाख काय पंचवीस हजारही मिळाले नाही. काय ही सगळी माणसं मोदीजींच्या परिवारामध्ये येत नाहीत का? मणिपूरमध्ये दोन मायमाउल्यांची विवस्त्र धिंड काढली गेली, यांच्यावरही म्हणजे मोदीजींना जगभर फिरायला वेळ आहे, निवडणुकांचा प्रचार करायला वेळ आहे, परंतु काय मणिपूरच्या त्या दोन बहिणी मोदीजींच्या परिवारामध्ये येत नाहीत का? मोदीजी त्यांचा परिवार म्हणून सगळी लोकं लिहित आहेत, पण वर्ध्याची सभा संपल्यानंतर मी जेव्हा काल गोंदियामध्ये पोचले त्यावेळेला गोंदियाहून परतत असताना मला या पूजाताई तडस भेटल्या, ज्या आत्महत्येच्या विचारापर्यंत पोचल्या, ज्या त्यांची आत्मसन्मानाची लढाई लढत आहेत. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की पूजा तडस यांचा आत्ताचे भाजपाचे उमेदवार खासदार रामदास तडस यांच्या मुलाशी विवाह झाला. हा विवाह कोणत्या परिस्थितीत झाला याच्याही बातम्या आपणच सगळ्यांनी केल्या होत्या की कारवाई टाळण्यासाठी म्हणून खासदार साहेबांच्या सुपुत्राने तो विवाह केला. पण त्यानंतर त्या मुलीचं पुढे काय झालं? काय मोदीजींच्या उमेदवाराने मोदीजींचा परिवार, मोदीजींच्या खासदाराचा परिवार, तो परिवार सांभाळला का? तर ज्या मुलीला कारवाईच्या भीतीने फक्त लग्न केलं आणि तिला एका फ्लॅटवर नेऊन ठेवलं, त्यानंतर तिची अवस्था काय झाली हे कोणीही बघितलं नाही. तो फ्लॅट नंतर विकून टाकला गेला. ज्यांना फ्लॅट मिळाला त्यांनी त्या मुलीला बाहेर काढलं, ती रस्त्यावर आली, तिचं बाळ छोटंसं सोबत आहे. ज्या बाळाला आत्ता दूध द्यायचं म्हटलं तर काय करायचं हा प्रश्न समोर आहे. हे खासदार रामदास तडस साहेबांचं मुलाच्या सोबत जे लग्न झालं त्याचं नगर वर्धा परिषदेतलं हे विवाह प्रमाणपत्र. लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात, हे फार चमत्कारिक आहे, हे फार भयंकर आहे. खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे. ज्या पद्धतीने घर विकलं गेलं, ज्या घरामध्ये मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे, आम्ही त्या मुलीला न्याय दिला आहे, असं जे खासदार रामदास तडस सांगतात, ते घर परस्पर विकून तिला त्या घरातून बाहेर ओढून काढण्यापर्यंतची मजल या लोकांची जाते. जेव्हा ही मायमाऊली रामदास तडस यांना न्याय मागायला म्हणून त्यांच्या जनसंपर्क घरात सुद्धा नाही, जनसंपर्क कार्यालयामध्ये जाते, त्यावेळेला तिला तिथूनही प्रताडित करून बाहेर काढलं जातं. तिच्या गरोदरपणातही तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही. तिचं बाळ जन्माला आल्यानंतर दोन महिने वाट बघून ती कल्पना देते की अहो मला मी बाळांत आहे, माझं माझ्याकडे जरा लक्ष दिलं गेलं पाहिजे. या छायाचित्रात तिचे वडील आहेत. खासदार रामदास तडस यांनी ज्या पद्धतीने तिच्याशी वर्तणूक केली, तिच्या वडिलांच्या समोर तिच्या बाळाच्या बापाचे पुरावे मागितले, यावर त्या बोलतीलच, परंतु हे फार वाईट आहे, अपमानास्पद आहे. यामध्ये पूजा तडस यांचे वडील अगदी आत्ता या दोन महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडले. मोदीचा परिवार म्हटला जातो आणि हा सगळा परिवार उद्ध्वस्त केला जातो. हा कसला मोदीचा परिवार आहे? ही सगळी माणसं. मला फार याच्यात काही बोलायचं नाही, परंतु ज्या एका चिमुरड्याला घेऊन ही मायमाऊली न्याय मागतीये, किमान या वेळेला तरी तिला न्याय मिळेल का? मी आपल्याशी बोलेलच, पण मी जरा पूजाताईंना विनंती करेल की त्यांनी काही भूमिका मांडावी.
नमस्कार, मी सौ पूजा पंकज तडस, वर्धेचे खासदार रामदासजी तडस यांची सून. मागील काळामध्ये कशाप्रकारे लग्न झालं हे तुम्हा सगळ्यांनी बघितलं. कशाप्रकारे स्वतःच्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी फक्त माझ्याशी लग्न करून लग्न करून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं. मला एका फ्लॅटवर नेऊन टाकलं गेलं. तिथे ज्या पद्धतीने माझ्याशी वागणूक मला वागणूक दिल्या गेली, एक छोटंसं छोटंसं एक छोटंसं माईक
बोला, तुम्ही बोला.
एक त्या फ्लॅटवर मला नेऊन टाकलं गेलं आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे, या बाळाचा डी एन ए कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. मी हे बाळ घेऊन, हे सतरा महिन्याचं बाळ आहे माझं, एक खासदार माणूस, एक लोकप्रतिनिधी माणूस जेव्हा म्हणतो की बाई डी एन ए कर, तर समाजातल्या मुलींनी कुठे जायचं? ज्या पद्धतीने माझ्याशी लग्न लावलं गेलं, ज्या पद्धतीने माझ्याशी मला वागणूक दिल्या गेली, प्रत्येक वेळी माझ्यावर प्रत्येक वेळी माझ्यावर अपमानास्पद मला वागणूक दिल्या गेली, प्रत्येक वेळी माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. इवन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं. त्या रो त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हा सगळ्यांना देणार. म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता. आज हे माझे छोटंसं बाळ आहे, या बाळाला घेऊन मी दरदर भटकते. ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघरसुद्धा करण्यात आलं. म्हणजे इतक्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी, एका एका तान्ह्या लेकराशी राजकारण घडते, तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे, कुठे जायचं? खासदार तडस साहेब म्हणतात मी माझ्या मुलाला बेदखल केलं. ओ, बेदखल केलं तर तुम्ही तुमच्या मुलाला घरात का ठेवता आणि मला एकटीला घराबाहेर का काढता? माझ्यासाठी सगळं राजकारण करता. जर जर खासदार साहेब म्हणतात, त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणतात की महिलांना तेहतीस टक्के आरक्षण द्या, हां, त्याच्यानंतर ते म्हणतात की की वुमन एम्पॉवरमेंट, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी जेव्हा स्त्रियांसाठी करतात तर मला न्याय का नाही मिळत? मोदी साहेब म्हणतात की देशामध्ये माझा परिवार आहे, देश हा संपूर्ण माझा परिवार आहे. त्याच परिवारातली एक व्यक्ती म्हणजे खासदार रामदासजी तडस, त्यांच्या सभेसाठी वीस तारखेला मोदीजी मोदीजी वर्धेमध्ये येणार आहेत. मला त्यांना एकच विनंती करायची आहे, मी तुमच्या परिवारातली लेक पूजा तडस, मी तुम्हाला न्याय मागते, मी तुम्हाला न्याय मागते की जर मी तुमच्या परिवारातला हिस्सा आहे तर या बाळाला न्याय द्या. या बाळाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. जेव्हा लोक म्हणतात की म डी एन ए कर, आज मी समाजासमोर जेव्हा जाते तेव्हा मला माझ्याकडे घाणेरड्या नजरेने लोक बघतात की या बाळाचा बाप कोण आहे. इतक्या घाणेरड्या शब्दामध्ये तुम्ही माझी अवहेलना करता. आज मी आहे, उद्या माझ्यासारख्या दहा पूजा समोर येतील. हे बाळ आहे माझं, या बाळाकडे बघा आणि मला सांगा माझं कुठे चुकते, माझा अपराध काय? माझ्यासारख्या मुलीला तुम्ही डी एन ए मागता, करायला तयार आहे मी डी एन ए. माझा फक्त एकच हे आहे की कोर्टातून करा, सर्व समाजासमोर करा, मी डी एन एला तयार आहे, पण माझी अशी अवहेलना, माझा असा अपमान तर करू नका. ॲटलिस्ट जे काही आहे ते सर्व मी तुमच्यासमोर मांडलं, कशा पद्धतीने लग्न झालं, काय झालं. मला साधं दोन वेळचं अन्नसुद्धा देत नाही. या बाळाला दूध पाजण्यासाठी मला कणकेचा घाटा करून पाजावा लागतो. इतकी दयनीय अवस्था माझी करता. माझा दोष काय आहे ते मला सांगा. आणि ज्या लोकप्रतिनिधीचे तुम्ही तुम्ही त्यांची सभा घ्यायला जिथे वर्धेत येणार आहात तिथे तुम्ही मला थोडा वेळ द्या आणि माझी ही समस्या जाणून घ्या की एक लोकप्रतिनिधी जेव्हा आपल्या सुनेला न्याय देऊ शकत नाही तर ते समाजाला काय न्याय देतील.
या पूजाताई तडस, ज्या खरं तर त्या मला वर्ध्याच्या सभेत भेटल्या असत्या तर मी त्यांना वर्ध्यातच लोकांच्या समोर उभं करू शकले असते, परंतु मी वर्ध्यातून बाहेर पडल्यानंतर मी काल गोंदियाच्या दौऱ्यावर असताना त्यांचा माझा संपर्क झाला आणि त्या मला असं विचारत होत्या की मोदीजींचा परिवार आहे, वीस तारखेला मोदीजी वर्ध्याला येणार आहेत, तर त्यांच्या परिवारातल्या त्यांनी ज्यांना तिकीट दिलंय ते माझा परिवार उद्ध्वस्त करत आहेत, तर मोदीजींनी आम्हाला वीस तारखेला वेळ द्यावा आणि वर्ध्यामध्ये येत असताना त्यांनी पूजा तडस या त्यांच्या लेकीला सुद्धा न्याय द्यावा, एवढी माझी ताई मदत करा यासाठी म्हणून ही मायमाऊली काल संपर्कात आलेली होती. मला असं वाटलं की मी आपल्या सगळ्यांच्या समोर या एका महाराष्ट्राच्या लेकीची व्यथा मांडली पाहिजे. खरं तर भाजपमधल्या अशा असंख्य किस्से बाहेर येतील. रिंकी बक्सला आजही न्याय मागते, राहुल शेवाळेंनी काय पद्धतीने तिच्यावर केसेस टाकून तिला जायबंदी केलंय हे वेगळं सांगायला नको. सोलापूरचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या विरोधात निर्मला यादव रोज न्याय मागते. अशा अनगिनत कहाण्या, अनगिनत विराण्या आहेत. आमची विनंती असेल मोदीजींना की एकीकडे प्रभू श्रीरामाचे आपण वारसदार अनुयायी वगैरे म्हणवताय, तर प्रभू श्रीरामांचा एकवचनी एकपत्नी बाणा, प्रभू श्रीरामांचे विचार आम्ही स्वीकारलेत असं म्हणणाऱ्या भाजपमधल्या लोकांना त्यांनी शिकवायला हवेत. कारण एकवचनी एकपत्नी एवढा संस्कार जरी शिकवला तरी अनेक मायमाउल्यांचे संसार वाचतील. आणि वीस तारखेला ज्या पद्धतीने पूजा तडस यांनी मोदीजींना वेळ मागितलाय आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पंतप्रधान महोदयांनी या एका लेकीची ही हाक आणि तिची फिर्याद ऐकण्यासाठी वीस तारखेला वर्ध्यामध्ये वेळ द्यावा ही अपेक्षा आहे. मी आपल्या प्रश्नांची उत्तर द्यायला तयार आहे. हा बोल, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला.
एका स्त्रीला एका स्त्रीला तुमच्या तुमच्या घरातल्या सुनेला, सून ही घरातली लक्ष्मी असते, तुम्ही त्या सुनेला डी एन ए मागता, हे बाळ माझ्या मुलाचं नाही, हे बाळ माझं नाही म्हणून माझा अपमान करता. मला लोकांपर्यंत मी लोक न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याच्यामध्ये अपक्ष अपक्ष राहून मी त्याच्यामध्ये नामांकन अर्ज दाखल केला आणि त्यातून समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, मी न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आज माझ्या या अस्तित्वाच्या आणि स्वाभिमानाच्या लढाईमध्ये समाजासमोर उपस्थित राहून मी समाजाला फक्त एकच मागणं मागते की आज माझ्यावर ही अवस्था आहे, उद्या देशातल्या, उद्या समाजातल्या सर्व स्त्रिया एक दिवस न्याय मागायला येतील तेव्हा तुम्ही या प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे द्याल? हाच माझा एक साधा आणि सरळ प्रश्न आहे समाजाला. की ठेवलेली बाई, तुम्ही म्हणता घरातल्या सुनेला ठेवलेली बाई.
त्यांनी हा त्या त्याचं उत्तर त्या छोटं बाळ डिस्टर्ब करत असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मला लोकांपर्यंत पोचायचं होतं, लोक माझं म्हणणं ऐकतील कसं, तो आवाज मोठा करण्यासाठी म्हणून मी तो नामांकन अर्ज दाखल केला की किमान मी उमेदवार म्हणून तरी माझ्या म्हणण्याला एक से प्राप्त होईल का, माझं म्हणणं पोचेल का, यासाठी तो उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला. मी आधीच म्हटलं की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक महिला म्हणून जर त्या त्यांच्या न्यायाची आणि सन्मानाची लढाई लढत असतील तर मोदीचा परिवार म्हणवणाऱ्या सगळ्यांनीही त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि बहीण म्हणून, एका बाईचं दुःख म्हणून, बाईपणाच्या वेदना म्हणून आणि मी स्वतः बाई म्हणून त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे म्हणून आम्ही आज त्यांना इथे बोलावले. विचार
तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का? शिवसेना सपोर्ट करणार का अपक्ष उमेदवारांना?
<laughs> एक एक लक्षात घ्या, मी ज्या अर्थी इथे आले त्या अर्थी एका बाईला बाईपणाच्या संवेदना समजूनच इथे आले. मी अगदी पत्रकार परिषद सुरू करताना पहिल्या वाक्यात बोलले की इथे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन फक्त एक परिवार उद्ध्वस्त होत आहे, तो परिवार मोदीजींच्या परिवारातला परिवार आहे आणि मोदीजींच्या परिवारासाठी मोदीजी जर वीस तारखेला ज्याने यांचा परिवार उद्ध्वस्त केला त्याच्या प्रचारासाठी म्हणून मोदीजी जर वीस तारखेला वर्ध्याला येत असतील तर मोदीजींनी आधी यांचा परिवार दुरुस्त आहे का ते बघितलं पाहिजे. ज्या रामदास तडस साहेबांच्या प्रचारासाठी ते येणार आहेत, मुळात रामदास तडस साहेबांनी आपल्या परिवाराला न्याय दिला आहे का हे त्यांनी समजून घ्यावे. मग मोदी का परिवार ला तसं वाटतं का की त्यांच्या सासऱ्यांची उमेदवारी रद्द व्हावी जे त्यांच्यावरती अन्याय करताहेत, हे पण महत्त्वाचं आहे. तर तुम्ही त्यांच्या उमेदवारी रद्द करण्याच्या संदर्भात मागणी करत आहात का?
मी माझ्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात ही लढाई लढत आहे. मी कोणाचीही उमेदवारी रद्द करा किंवा मी कोणाची उमेदवारी ठेवा किंवा यांना सीट द्या, मी असं कुठेही काहीही बोललेली नाही. मी स्त्री स्वाभिमानाची मी लढाई लढत आहे आणि त्या स्वाभिमानासाठी मी एवढी झटत आहे. जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले, बाळ सतरा महिन्याचं आहे, कुठेतरी मला न्याय मिळावा. आणि जर ते म्हणतात की वुमन एम्पॉवरमेंट, तर तुम्ही आधी घरातल्या स्त्रियांना न्याय द्या, त्यानंतर तुम्ही समाजातल्या स्त्रियांपर्यंत पोहोचा. बस माझं एक छोटीशी अपेक्षा आहे.
या उत्तरावरून अजून एक गोष्ट स्पष्ट होते की इथे पक्षीय राजकारणाचा विषय नाही, इथे परिवार, मोदीजींचा परिवार मोदीजी वाचवणार आहेत का, त्या परिवारातल्या एका ले लेकीला ते न्याय देतील का? वीस तारखेला वर्ध्याला आल्यावर मोदीजींनी हा परिवारातला तंटा सोडवावा आणि त्या लेकीला न्याय द्यावा, मग त्यांनी बाकीची भाषणबाजी आणि प्रचार फेरी करावी.
सुधीर मुनगंटीवारांचं उदाहरण, ज्या पद्धतीने सुधीर मुनगंटीवारांनी वक्तव्य केली, एकूण या लोकांची सगळी जर सेन्सलेस वक्तव्य बघितली किंवा कुलदीप सेंगरसारख्या बलात्काराच्या समर्थनार्थ मोर्चे काढणारी भाजपा, बिल्किस बानोच्या आरोपींना पेढे भरवणारी भाजपा महिलांच्या प्रती किती संवेदनशील आहे हे वारंवार दिसते. आणि एक मात्र नक्की, सुधीर मुनगंटीवारांची उमेदवारी रद्द करावी ही मागणी आम्ही ठामपणे करतो.
खूप बाळ रडत आहे, खूप बाळ रडत आहे माझं,
बोला
अ, ताई, मला एक प्रश्न करायचा आहे.
जी.
नुकताच एक अ, जे राजू पारवे आहेत, उमेदवार राजू पारवे यांनी एका अ, विधवा अ, मुस्लिम महिलेचा भूखंड हडप केलेला आहे.
खूप बाळ रडत
या संदर्भात आपण काय सांगू शकाल? आणि त्याच्यात पूर्ण त्यांच्या फॅमिली मेंबर्सची नाव आहे.
ती माय माऊली जर आम्हाला भेटली तर निश्चितपणे आपण त्याच्यावरही बोलूया, नक्की बोलूया. कारण मला वारंवार असं वाटतं की राजकारण, प्रत्येक गोष्टीत राजकारण शोधण्यापेक्षा मुळात आपल्याला तिथे कन्व्हिक्शनपर्यंत पोचता येतं का, न्याय देता येतो का, हे जास्त माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. पण हेही जास्त महत्त्वाचे की एवढ्या सगळ्या घटना नागपूर आणि नागपूर भागात घडतात, गृहमंत्र्यांच्या एरियामध्ये एवढ्या सगळ्या घटना घडतात आणि गृहमंत्र्यांना या सगळ्या गोष्टींचा पत्ताच लागत नाही. हे देवाभाऊंचं अपयश आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित केलं पाहिजे.
पूजाताई, तुम्हाला एक प्रश्न आहे. ते अ, तुमचं घटस्फोटाचंही प्रकरण सुरू होतं अशी एक माहिती मध्ये मध्ये येत होती, त्याची कायदेशीर स्थिती काय आहे सध्या?
आहे. घटस्फोटासाठी त्यांनी अर्ज नाही केला, ते म्हणतात लग्न रद्द करून द्या. आज मला हे सतरा महिन्यांचं बाळ आहे आणि सेक्शन ट्वेल्वनुसार असं कायदेशीर आहे की बारा महिन्यांपर्यंत लग्न रद्द करण्यासाठी अप्लिकेशन करतात. सगळ्यात आधी तर बनावटी विवाह करून फसवलं पहिल्यांदा वीस ऑक्टोंबरला दोन हजार वीसला. त्याच्यानंतर मी माझी तक्रार आयजींपर्यंत पोहोचवली, त्यानंतर प्रसार माध्यमांनी ती तक्रार घेतली, त्याच्यातून मीडियापर्यंत सगळी बातमी पोहोचली आणि आता कुठेतरी गुन्हे दाखल होणार, कुठेतरी आपल्यावर कायदेशीर कारवाई होणार म्हणून माझ्याशी मीडियासमोर लग्न लावल्या गेलं आणि मला एका फ्लॅटवर नेऊन टाकून दिलं. त्यानंतर अपमानास्पद वागणूक दिल्या गेली, माझ्यावर अत्याचार घडत गेले, अक्षरशः बलात्कारापर्यंत अत्याचार घडत गेले. मी मला बोलताना सुद्धा कसं तरी वाटतंय, कारण त्याच्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा बाळ झालं, बाळ झाल्यानंतर दोन दोन तीन महिन्यांनी बाळ झाल्यानंतर जर कोर्टामध्ये केस करता की हे माझं लग्न रद्द करून द्या, ठीक आहे, एका एका उद्देशाने आपण हाही विचार करू, पण बाळ रद्द होईल का? बाळ बाळ रद्द होईल का? त्यांना बाळ आहे ना, तुमच्या डोळ्यासमोर बाळ दिसतंय ना, बाळ डोळ्यासमोर दिसत असताना, खेळत असताना तुम्ही त्याला जवळसुद्धा घेत नाही, म्हणता की हे बाळ माझं नाही, हे बाळ माझ्या मुलाचं नाही. मी कुठे जायचं? माझ्यासारख्या स्त्रियांनी कुठे जायचं? जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणतो की तू डी एन ए कर, तर माझ्यासारख्या असंख्य स्त्रिया उद्या डी एन एच करत फिरतील, मग त्यांच्या अस्तित्वाचं काय?
त्यांच्या स्वाभिमानाचं काय? उद्या हे बाळ शाळेत जाईल, उद्या या बाळाला प्रश्न विचारला की बाबा तुझा बाप कोण, तर त्या बाळाने कसं फेस करायचं समाजासमोर? त्या बाळाच्या अस्तित्वाचं काय? माझा साधा सरळ प्रश्न आहे, माझा माझ मला माझा स्वाभिमान परत करा, मला माझं अस्तित्व परत करा.
म्हणजे त्यांच्याकडून घटस्फोटाचा अर्ज केलेला नाही, लग्न रद्द करून द्या असाच अर्ज त्यांनी कायदेशीररित्या केला.
त्यावरही कोर्टाने अजूनपर्यंत कुठलीही कुठलाही हे दिलेलं नाही. ती केस पेंडिंग आहे आणि त्यावर कोर्टाने सुद्धा बोललेलं आहे की ही कायदेशीररित्या ही बाब कायद्यात बसत नाही.
बलात्काराच्या आरोपातून वाचण्यासाठी म्हणून लग्नविधी पार पडले, परंतु त्या लग्नातनं सुटका करण्यासाठी म्हणून पुन्हा आपल्या खासदारकीचा गैरवापर करत, आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करत रामदास तडस यांनी तिथल्या संपूर्ण यंत्रणांना दबावाखाली घेत हे लग्न रद्द करून आपल्या मुलाची आपली सुटका करून घेता येते का आणि एका मुलीला वाऱ्यावर सोडता येतं का, असा तो सगळा डाव रचला. परंतु माननीय न्यायालयाचे आभार मानले पाहिजे की माननीय न्यायालयाने खासदार रामदास तडस यांचा असा कुठलाही डाव पूर्ण होऊ दिला नाही.
नाही, असं वाटत नाही की काही स्त्रीसोबत अन्याय झालेला आहे तर आपण याची तक्रार महिला आयोग सोबत करायला पाहिजे ते?
फार चांगला प्रश्न विचारला दादा तुम्ही, मला अपेक्षित होता. या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनीच पुढाकार घेतला होता. महिला आयोगाच्या अध्यक्षांनीच I think त्यांना सोबत घेऊन सगळं काही केलं होतं आणि नंतर त्यांचा विवाह वगैरे पार पडला होता. पण मी जरा आपल्याला आठवण करून दिली पाहिजे की आता महिला आयोगाच्या अध्यक्ष असणाऱ्या ज्या कोणी ताई आहेत त्या आता भाजपसोबत हातमिळवणी झालेली आहे. आता भाजपसोबत हातमिळवणी झाली म्हटल्यावर भाजपच्या खासदाराच्या विरोधात महिला आयोगाच्या अध्यक्षा कसं काय बोलतील बरं? त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांचा सध्याचा प्रोटोकॉल काय राहिलेला आहे, तर सोशल मीडियावर त्यांना जर कोणी प्रश्न विचारले त्यांच्या प्रामाणिकपणावर, व्यक्तिगत त्यांना कोणी बोललं तर त्याच्यासाठी फक्त नोटिसा काढायच्या, त्याच्यावर पोलीस केस करायची, त्याच्यावर कारवाई करायची. इतर महिलांना न्याय देण्याच्यासाठी काही महिला आयोग असतो होय? असल्या काही अंधश्रद्धा आपण बाळगायची गरज नाही.
पूजाताई, पंकज तडस आता काही प्रसारमाध्यमांशी बोलले आणि त्यांनी असा म्हटलेला आहे की खंडणी मागितल्याच्या दोन हजार ऑडिओ क्लिप त्यांच्याकडे आहे आणि ती केस कोर्टात सुरू आहे. ते या सर्व प्रकरणाला हनी ट्रॅपचं प्रकरण असा शब्द वापरतात.
बापरे.
हे हा अत्यंत गंभीर आरोप आहे. दोन हजार चौदापासून माझी आणि पंकजची मैत्री होती. त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमानंतर दोन हजार एकोणवीसमध्ये दोन हजार वीसमध्ये त्यांनी बनावटी लग्नाचा कट केला माझ्याशी. जेव्हा मी त्यांना विचारलं की आपलं लग्न कधी होणार, त्यानंतर मी त्यांना विचारलं, परिवारामध्ये बैठका घेतल्या गेल्या. बैठक घेतल्यानंतर चार महिन्याचा वेळ मागितला.
चार महिन्याचा वेळ मागितल्यावर कोर्ट मॅरेज, लो आता कोरोना आहे कोरोना आहे तर कोर्ट मॅरेज करू असा प्रस्ताव मांडला आणि आपण नोंदणी पद्धतीने हे लग्न करत आहोत म्हणून माझ्याकडून ते कागदांवर सह्या घेतल्या गेल्या. सह्या घेतल्यानंतर दोन महिन्यांनी कुठलीच विचारणा झाली नाही. तेव्हा मी त्यांना बोलली की आता काय करायचं. जो फ्लॅट त्यांनी बुक केला होता त्या फ्लॅटवर नेऊन माझा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने माझा उपभोग घेतला गेला. तिथे गेल्यानंतर तिथे मला प्रेग्नेन्सी राहिली तिथे मला प्रेग्नेन्सी राहिली आणि जेव्हा मी म्हटलं की आता काय करायचं, तर म्हटलं की आपल्याला आपल्याला सर्व समाजासमोर चांगल्या पद्धतीने मोठ्या पद्धतीने आपल्याला लग्न करायचं आहे, तर आपण सध्या हा बाळाचा विचार काढून टाकू. यापूर्वीही माझं एक अबॉर्शन झालेलं आहे, त्या अबॉर्शनचे हे डॉक्युमेंट्स, सेवाग्राम रुग्णालयाचं हे अबॉर्शनचं डॉक्युमेंट, याच्यात सा सगळ्यात साफ लिहिलेलं आहे की one month three days abortion झालेलं आहे. ते अबॉर्शन करून घरीच गोळ्या गोळ्या औषधं देऊन माझा गर्भपात करण्यात आला. त्यानंतर मला वाऱ्यावर सोडलं गेलं आणि घाणेरड्या पद्धतीने माझ्यावर आरोप लावले गेले की हे बाळ माझं नव्हतं, तू लग्नाच्या पूर्वीच आणलं वगैरे वगैरे, खूप घाणेरडे आरोप लावले गेले. त्यानंतर मी समाजासमोर निघाली, मी लोकांना मदत मागितली. आता सध्याच तेरवं चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत हरीशजी थापे, त्यांनी स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात एक चित्रपट काढला, त्यांच्यापर्यंत पोहोचली, सर्व समाज माध्यमांपर्यंत पोहोचली. वर्धेला तिगावकर म्हणून आहेत जनसंपर्क अधिकारी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचली. I G D G गृहमंत्री मुख्यमंत्री यशोमतीताई ठाकूर, त्याच्यानंतर नवनीतजी राणा, त्यानंतर चित्राताई वाघ, त्याच्यानंतर रुपालीताई चाकणकर, सगळ्यांपर्यंत पोहोचली. सगळ्यांना माझ्याविषयी मी सगळं सांगितलं आणि जेव्हा कुठूनच यांचा काहीच जेव्हा मला हे झालं नाही तेव्हा कुठल्याही स्त्रीला वाटते की आपण आपल्या न्यायाच्या लढाईसाठी आपण समोर जावं. त्यांनी माझ्या फोनमध्ये माझ्या फोन माझ्या फोनचा दुरुपयोग करून त्यांनी माझ्या फोनमधून कट पेस्ट करून माझं बोलणं सगळं हे केलं आणि त्याच्यातून एक एका बायकोवर तुम्ही जर म्हणता की बायको खंडणी मागते तर उद्या प्रत्येकच स्त्री आपल्या नवऱ्याला पैसे मागतात की मला घर चालवायला पैसे दे, मला जगण्यासाठी माझा खर्च कर. जर प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याला जर ह्या अशा गोष्टी म्हणते तर ती ती खंडणी होईल का? दुसऱ्याच्या दुसऱ्या समजा एका पत्रकाराने किंवा पत्रकारांनी माझा मुद्दा मांडला तर हा पत्रकार मला खंडणी मागतो, त्याला ही पूजा सपोर्ट करते, हे असं जर म्हटलं तर उद्या प्रत्येकच प्रत्येकच नारीवर, प्रत्येकच स्त्रीवर, प्रत्येकच महिलेवर हा सगळा अत्याचार होईल.
एकच सेकंद बरं. मी त्या भावनिक होत आहेत आणि त्या भावनिकतेत बोलत राहतील म्हणून फक्त मध्ये थोडासा इंटरप्ट करते. आपण जे हनी ट्रॅपचं म्हणालात ना दादा, हनी ट्रॅपची केस पंकज तडस यांनी तात्काळ का दर्ज केली नाही? लग्न का केलं तेव्हाच? का लगेचच त्यांना हनी ट्रॅपचे आपण गुन्हा दाखल केला पाहिजे असं वाटलं नाही?
का सायंकाळी लगेच माध्यमांना समोर करून त्यांनी लग्नाचा सगळा प्रस्ताव दाखल केला? का खासदार रामदास तडसांनी नाही आम्ही तिला स्वीकारलंय, आम्ही तिला घर दिले वगैरे म्हटलं, तेव्हा त्यांना हनी ट्रॅप, खंडणी या सगळ्या गोष्टी आठवल्या नाही का? मूल जन्माला, बरं एकदा गर्भपात झाला त्याही वेळेला त्यांनी का सांगितलं नाही की हनी ट्रॅप आहे? दुसऱ्यांदा दिवस गेले, बाळ झालं, बाळ सतरा महिन्याचं झालं आणि आज ज्या वेळेला ती न्याय मागायला म्हणून पुढे आली तेव्हा अचानक पंकज तडसांना हा साक्षात्कार झाला की हा हनी ट्रॅप आहे. मला वाटतं पंकज तडस आत्ता जर हा लाईव्ह इंटरव्ह्यू बघत असतील आणि तुमच्यामध्ये बाप म्हणून थोडीही संवेदना असेल, राजकारणाच्या पलीकडे जाऊन, पुन्हा पुन्हा सांगते की राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल तर आजूबाजूच्या सल्लागारांना थोडे बाजूला करा आणि शांत डोक्याने दहा मिनिटं विचार करून आपल्या पत्नीशी एकांतात बोला. हा मोदींचा परिवार आहे ना, तर मोदींचा परिवार नुसता बोलून होत नाही. मोदींच्या परिवारात आधी परिवार असणारी जी आपली धर्मपत्नी आहे, जिचं सतरा महिन्यांचं बाळ आहे, तिच्यावर इतके घाणेरडे आणि गलिच्छ आरोप करण्याच्या आधी तिच्याशी बोला. ती वारंवार सांगते की मला एकही रुपया नको. ती माध्यमांच्या समोर सांगते मला फक्त आणि फक्त माझ्या बाळाचं नाव हवं आहे आणि तुम्ही तिच्यावर घाणेरडे खंडणीचे आरोप करता. मोदी जी, अगर आप तक यह इंटरव्यू पहुंच रहा है, आपके सलाहकारों तक, आपके प्राइम मिनिस्टर ऑफिस तक अगर यह इंटरव्यू पहुंच रहा है, तो हम पूजा तड़स जी की ओर से आपसे नम्र निवेदन करना चाहते हैं कि मोदी का परिवार यह ट्विटर पर सिर्फ ट्रेंड चलाने से मोदी का परिवार नहीं बनता है. मोदी का परिवार तब बनेगा कि आने वाली बीस तारीख को आप जब वर्धा में आएंगे और वर्धा में जिस प्रत्याशी के लिए आप प्रचार सभा लेंगे, उसी प्रत्याशी ने किस तरह से अपने परिवार की बहू को एक दर बदर भटकने की जिंदगी दे रखी है, अगर उसको आप पहले न्याय दिलाते हैं तो फिर आप सही में मोदी का परिवार यह हैशटैग चलाने की योग्यता रखते हैं, यह हम बड़ी नम्रता से आपके सामने कहना चाहते हैं. Thank you, thank you so much. रडू नका ताई.
Thank you ma'am, thank you so much, thank you so much.
अरे नाही.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.